चांगलं आहे ना, मग करू द्या ना, मग थोडीच परवानगी लागणार आहे त्यांना.
मराठे युद्धात तर जिंकले पण तहात हरले, अशा वारंवार बातम्या मनोज जरांगे पाटलांसोबत लाखो आणि करोडो मराठ्यांच्या कानावर पडतात. त्यामुळे भ्रम निर्माण होतोय. एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतायत मराठा समाजाला सरसगट आरक्षण मिळालंय, गुन्हे मागे घेतले जाणार आहेत, तसा अध्यादेश आपल्याकडे सोबत राजपत्र सुद्धा जोडलेलं आहे. मग हे राजशपथपत्र असताना सुद्धा, अध्यादेश असताना सुद्धा नेमकं लोक का म्हणतायत की मराठे तहात हरले असा प्रश्न. मग या सगळ्या विषयावरती एकाच मुद्द्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जो आहे ते स्पष्टीकरण दिलं. आपला अध्यादेश चॅलेंज होणार नाही, मराठ्यांना मिळालेलं आरक्षण चॅलेंज होणार नाही आणि तसं जर झालं तर मग अख्खचं अख्खं ओबीसीचंच आरक्षण जे आहे ते चॅलेंज होतं. आणि या सगळ्या घडामोडी बघता मनोज जरांगे पाटलांनी नेमकं कोण आपल्या अन्नात मीठ कालवण्याचा प्रयत्न करतोय त्या संदर्भात सुद्धा स्पष्टीकरण दिलं. मनोज जरांगे पाटलांचा हा आत्मविश्वास बघता पुन्हा एकदा मराठा समाजाने श्वासात श्वास घेतला. बघा जरांगे पाटील काय म्हणतात.
काहीच होणार नाही, मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. मी पुन्हा अं, समाजासाठी जर कुठं अडचणी यायला लागली तो उभा राहायला तयार आहे. पुन्हा मी आझाद मैदानाला एकटा जरी बसलो तर माझा करोडो मराठा समाज इथं आहे. काही गरज नाही, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, काहीच होत नाही. फक्त हे जे मध्ये चाळे सुरू आहेत ना, आमकं झालं कुठं त झाला काय करू कळत उरतो त त सांगतोय कशाला, त झाला आणि काय झाला त त अरे कायच नाही. मराठी जिंकून आले, कायदा झाला, कायदा डोकं आहे का, कायदा झालाय गोरगरीब मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा. आणि म्हणा आमकं झालं, तुला विचारलं नसन म्हणून तू काहीतरी दुखत असन. हा पण तू आला का तिथं?
पण ओबीसी नेत्यांचा हा.
नाही आला, तुला काय विचारावं, तुला काय तू टंगड्या मोड्या होत्या का पै पै यायला तिकडं आमच्या संग? इकडं राहून गप्पा ठोकीता. हा पाच पन्नास साठ जण आहेत, तुम्ही कोण? इकडं जाऊन गप्पा हाणण्यापेक्षा पाय पाय यायचं. आम्ही तिथं विचारलं असतं आमच्या संग असे, दादा काय करायचं. आम्ही अं, मुंबई अं, हायकोर्टातले वकील बांधव घेऊन बसलो, अभ्यासक तिथं बोलवलेले घेऊन बसलो. आम्ही नाही ठरवलं आधी, तीन घंटे किस पाडलाय त्यांनी त्या शब्दाचा सगळ्या सोयऱ्यांचा. आणि मग तीन वाजता सांगितलं आम्ही ठीक आहे, ते म्हणले काय होत नाही याला. तसंच तुमचं म्हणणं आता इकडं मागं मांडण्यापेक्षा आणखीन चान्स आहे. हा बघा आता शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती, तू मागं मांडण्यापेक्षा सोशल मीडियाला उगाच शायनिंग मारण्यापेक्षा लोकात गैरसमज पसरण्यात, लोकात तर होतच नाही गैरसमज तुमच्याबद्दल, तू लोकांना माहिती आहे सगळं, पण तरी बी तुम्हाला विनंती माझी सगळ्या अभ्यासकांना, सगळ्या तज्ज्ञांना, वकील बांधवांना, जे जे अभ्यासक असतील त्यांनी आपलं म्हणणं ताकदीनं तिथं मांडावं. त्यांनी त्याच्यावरती हरकती मागितल्यात. तुम्ही असं म्हणणं मांडा सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत की मराठ्यांच्या गोरगरिबाच्या पोराचं कल्याण झालं पाहिजे आणि कायदा मजबूत झाला पाहिजे, हे ताकदीने. ही हात जोडून विनंती तुम्हाला, म्हणजे विरोधात बोलत नाही तुमच्या किंवा तुम्हाला अ, प-, तो, याला तुमच्या जीवारी लागण असं नाही बोलत, हात जोडून मुलगा म्हणून सांगतो तुम्हाला, तुमची काय शक्ती असेल ना आता तिथं मांडणं मांडा, म्हणजे कायदा मजबूत होईल. कायदा तर आता मराठ्यांनी पारित केलायच, बनवलायच, आता फक्त तो मजबूत होण्यासाठी मांडा. आणि विशेष करून पुन्हा एकदा तो शब्द, मराठवाड्यातला एकही मराठा राहणार नाही, त्याची पुरेपूर काळजी घेऊन एका बी मरा-, मराठवाड्यातल्या मराठ्यावर अन्याय होणार नाही, हे हा शब्द आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा, कोणीच कसलं टेन्शन घेऊ नका, नोंदी नाही सापडले तर टेन्शन घेऊ नका.